मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं Competitive Exams Hubच्या या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. शासन निर्णय आहे सव्वीस नोव्हेंबर दोन हजार अठराचा. MAHITICHA ADHIKAR ADHINIYAM दोन हजार पाच नागरिकांना अवलोकनासाठी अभिलेखे उपलब्ध करून देण्याबद्दलचा हा शासन निर्णय आहे. तर मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा शासन निर्णय आहे. जे शासकीय सर्व्हिसमध्ये आहेत त्यांच्यासाठी तर अतिशय महत्त्वाचा आहे, परंतु जे नागरिक आहेत त्यांच्यासाठी सुद्धा अतिशय महत्त्वाचा आहे. या शासन निर्णयाच्या मागचा हेतू काय आहे ते सुद्धा आपल्याला बघायचं आहे. प्रस्तावना MAHITICHA ADHIKAR ADHINIYAM दोन हजार पाच अंतर्गत प्राप्त होणाऱ्या माहिती अर्जाची संख्या कमी होण्याच्या दृष्टिकोनातून, त्याचबरोबर कामकाजात पारदर्शकता येण्यासाठी पुणे महानगरपालिकेने जाव क्रमांक दहा बासष्ट दिनांक एकतीस सात दोन हजार नऊच्या आदेशान्वये नागरिकांना अवलोकनासाठी अभिलेखे उपलब्ध करून देण्याचा प्रयोग केलेला होता आणि त्याच धर्तीवर जिल्हास्तरीय कार्यालयापासून ते निम्नस्तरीय सर्व कार्यालयात नागरिकांना अवलोकनासाठी अभिलेखे उपलब्ध करून देण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. तर मित्रांनो, पुणे महानगरपालिकेने एक अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतला होता. तो निर्णय एकतीस सात दोन हजार नऊला घेतला होता आणि त्या निर्णयाच्या आधारावरच आजचा शासन निर्णय हा निर्गमित करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, सहजासहजी हे प्रकरण सर्व कमी प्रकरण प्रमाणामध्ये व्हावेत आणि नागरिकांना खरंच त्यांना अभिलेखे उपलब्ध व्हावीत, जेणेकरून ते माहितीच्या अधिकारामध्ये माहिती मागणार नाहीत, त्याकरता हा शासनाने निर्णय घेतलेला आहे. शासन परिपत्रक बघूया. शासकीय कामकाजात अधिक पारदर्शकता येण्यासाठी व माहिती अधिकार अधिनियमांतर्गत प्राप्त माहिती अर्जाची प्रथम व द्वितीय अपिलाची संख्या कमी होण्याच्या दृष्टीने राज्यातील जिल्हास्तरीय कार्यालयापासून ते निम्नस्तरीय सर्व कार्यालयात तसेच महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद इत्यादी सर्व कार्यालयात प्रत्येक सोमवारी किंवा सदर दिवशी सार्वजनिक सुट्टी असल्यास त्यानंतरच्या कार्यालयीन दिवशी दुपारी तीन ते पाच या वेळेत नागरिकांना माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच अंतर्गत विहित प्रक्रियेनुसार त्यांच्या मागणीनुसार अभिलेखे अवलोकनासाठी उपलब्ध करून द्यावेत. तर इथे स्पष्टपणे म्हटलेलं आहे की दर सोमवारी किंवा आपल्याला कार्यालयाला ज्या दिवशी योग्य असेल त्या दिवशी तीन ते पाच या कालावधीमध्ये ज्यांना त्या कार्यालयाची माहिती घ्यायची आहे त्यांना त्या अभिलेखे सहजपणे उपलब्ध करून द्यावेत असा शासन निर्णय म्हणत आहे. प्रत्येक कार्यालय प्रमुखांनी स्थानिक परिस्थितीच्या अनुषंगाने आवश्यक दुरुस्तीसह नागरिकांना अभिलेखे अवलोकनासाठी उपलब्ध करून देण्याच्या प्रयोगाची आपल्या कार्यालयात अंमलबजावणी करावी. तर मित्रांनो, जर आपल्याला कोणत्या कार्यालयामधून माहिती पाहिजे असेल तर ती आपण आता सहजपणे जाऊन घेऊ शकता. तिथली जी माहिती आपल्याला पाहिजे ती आपण उपलब्ध घेऊ करून घेऊ शकता, पाहू शकता. तशा प्रकारचा हा शासन निर्णय. आपण माहितीच्या अधिकारामध्येच अर्ज केला पाहिजे असं काहीही नाही. जर आपल्याला माहिती एखाद्या कार्यालयाची पाहिजे असेल तर आपण तो ती माहिती सहज आपण या शासन निर्णयाच्या आधारावर घ्यायची आहे.
सदर शासन परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर सुद्धा उपलब्ध आहे आणि त्याचा सांकेतिक क्रमांक अशा प्रकारचा आहे. तर हे परिपत्रक डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. मित्रांनो, बऱ्याच वेळेस काय होतं की आपल्याला एखादी माहिती जर एखाद्या कार्यालयामधून घ्यायची असेल तर तिथे आपल्याला आडवाडवी केली जाते, ती माहिती दाखवली जात नाही आणि बऱ्याच वेळेस आपली हेळसांड सुद्धा तिथे होते. अशा स्थितीमध्ये जर आपल्याला माहिती एखादी पाहिजे असेल तर आपण या माहिती या जी आरच्या आधारावर, या परिपत्रकाच्या आधारावर ती घेऊ शकता. तरी पण जर त्या कार्यालयाकडून माहिती उपलब्ध होत नसेल तर माहितीच्या अधिकारामध्ये आपण ती माहिती काढून घेऊ शकता. तर अतिशय महत्त्वाचा हा शासन निर्णय आणि या व्हिडिओच्या माध्यमातून तो आपल्यापर्यंत पोहोचवलेला आहे. मित्रांनो, आपण एक राज्याचे सुजन आणि जागृत नागरिक आहात. जास्तीत जास्त मित्रांपर्यंत, आपल्या मित्रमंडळीपर्यंत हा व्हिडिओ त्यांना शेअर करा, त्यांना सुद्धा आपण जागृत करा. कुठे जर आपली कोणाची जरी पिळवणूक होत असेल तर नक्कीच त्यांना आपण मदत करणं गरजेचं आहे. त्यामुळे एक सामाजिक आपलं कर्तव्य म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा, कारण बऱ्याचशा कार्यालयामध्ये आपल्या सर्वांना माहीत आहे, अनुभव आलेला आहे की कशा प्रकारे काम हे चालतं आणि कशा प्रकारची माहिती ही दडवल्या जातं. तर अशा प्रकारची जर माहिती कोणी दडवत असेल आणि आपल्याला जी माहिती कोणी देत नसेल तर नक्कीच या शासन निर्णयाचा आपण आधार घ्या, या व्हिडिओचा आधार घ्या. मित्रांनो, काही शंका प्रश्न असतील तर नक्कीच कमेंटच्या माध्यमातून आमच्यापर्यंत पोहोचवा. मित्रांनो, आपण सर्वांनी व्हिडिओ बघितला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.